कलियुगात माणुसकी किती खालावली आहे याचं धक्कादायक उदाहरण JalgaonJamod शहरात समोर आलं आहे. जिवंत आईला मृत घोषित करून मुलाने तिच्या खात्यातील 10 लाख रुपये काढून फरार झाला आहे. JalgaonJamod शहरात घडलेली ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. 75 वर्षीय कौशल्याबाई राजपूत या जिवंत असतानाच त्यांच्या स्वतःच्या मुलाने त्यांना मृत ठरवले. प्रेमसिंग कमलसिंग राजपूत या व्यक्तीने स्वयं घोषणापत्र सादर करून आपल्या आईचा मृत्यू झाल्याची नोंद JalgaonJamod नगर परिषद करून घेतली. धक्कादायक बाब म्हणजे नगर परिषद कर्मचाऱ्यांनी कोणतीही शहानिशा न करता जिवंत वृद्धेचा मृत्यू दाखल केला आणि मृत्यू प्रमाणपत्र थेट मुलाच्या हातात दिले. याच प्रमाणपत्राच्या आधारे प्रेमसिंग राजपूत याने आईच्या बँक खात्यातील ठेव म्हणून जमा असलेले तब्बल 10 लाख रुपये काढून पसार झाला. ही बाब समजताच कौशल्याबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांनी स्वतः नगर परिषदेत जाऊन आपल्या मृत्यूचे प्रमाणपत्र मागितले आणि धक्कादायकरित्या नगर परिषदेकडून जिवंत असतानाच त्यांना मृत्यू प्रमाणपत्र देण्यात आले. आज कौशल्याबाई एकट्याच रस्त्यावरच्या जीवनात मी जिवंत आहे हे सिद्ध करण्यासाठी पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवत आहेत. 2 महिन्यांपूर्वी तक्रार देऊनही पोलिसांनी कारवाई केली नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे नगर परिषदेचा भोंगळ आणि बेजबाबदार कारभार उघड झाला असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
माझं नाव कौशल्याबाई कमलसिंग राजपूत. माझ्या मुलांनी <clears throat> माझा मकान होता, माझ्या मकान इकून मी FD केलेली होती बँकेत. माझ्या मुलांनी खोटं मृत्यू पत्र दाखल करून माझ्या नावाची FD मोडली आणि मी पोलीस तक्रारमध्ये जाऊन राहिली. 2 महिने झाले, माझी तक्रार कोणी घेऊन नाही राहिला <clears throat> आणि मला जीवन जगायचा सहारा काहीच नाही.